माझ्या जगद्गुरु तुकोबारायांनी गुरुची व्याख्या कशी केली? तर गुरु हा संत कुळीचा राजा असतो. गुरु हा आपल्या प्राणातला एक विसावा असतो. गुरुसारखा देव नसतो. काय या संपूर्ण त्रैलोक्यामध्ये पाहता पाहता गुरुसारखा देव सापडणार नाही. माझं सांगायचं तात्पर्य एवढंच की त्या गुरूंवरती आपला विश्वास असला पाहिजे, आपली त्या गुरूंवरती निष्ठा असली पाहिजे. पण महाराज आजकाल निष्ठा राहिली नाही. आजकाल काय झालंय आजीबाई, निष्ठेची चेष्टा, बरोबर का नाही? अहो आजकाल निष्ठेची चेष्टा झाली. त्या गुरूंचं आपल्या जीवनामध्ये थोडंफार महत्व ठेवा, संतांवरती विश्वास ठेवा, गुरूंवरती विश्वास ठेवा. अहो जर का तुम्ही संतांवरती विश्वास ठेवला तर तुम्हाला देव कळेल, आणि जर का तुम्हाला देव कळायचाच असेल तर तुम्हाला त्याचा दास व्हावं लागेल. अहो तुम्ही संतांना शरण जा, गुरूंना शरण जा. जर का तुम्ही संतांना शरण गेले तरच तुम्हाला देव कळेल. आता मला सांगा, तुम्ही जर का संतांना शरण गेले नाही तर तुम्हाला देव कळेल का? कळेल का बाबा? नाही कळणार. अहो माझे नाथ महाराज पण तेच सांगतात काय की तुम्ही संतांना शरण जा, गुरूंना शरण जा. जर का तुम्ही शरण गेले तर तुम्हाला देव प्राप्त होईल. तेच अभंगाचं प्रथम चरण.